वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण संकष्टी चतुर्थी अंगारक योग म्हणजेच अंगारकी चतुर्थी याबद्दलची संपूर्ण माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर आपण नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यास सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन येईल व जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर आणि लाईक करावा, त्याचप्रमाणे हाईपही द्यावे. कमेंटमध्ये ganpati bappa morya असे लिहायला विसरू नका. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात, एक संकष्टी आणि विनायकी चतुर्थी. चतुर्थी जेव्हा मंगळवारी येते तेव्हा आपण तिला अंगारकी चतुर्थी असे म्हणतो. ह्या दिवशी उपवास करतात. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी उपवास करणाऱ्याला 21 संकष्टी केल्याची फलप्राप्ती होते. ज्या लोकांची अडकलेली कामे असतील, काही मनोकामना असतील, विद्यार्थ्यांना परीक्षेत यश मिळण्यासाठी किंवा ज्यांना नोकरी हवी असेल किंवा नोकरीत बढती हवी असेल त्यांनी अवश्य अंगारकीचा उपवास करावा व तो चंद्रोदय झाल्यावर सोडावा. उपवास करताना उपवासाचे सर्व पदार्थ आपण खाऊ शकतो. दिवसभरात कधीही आपण गणपती बाप्पाची पूजा करू शकतो, कारण नोकरीच्या कारणांमुळे बऱ्याच जणांना सकाळी पूजा करणे शक्य होत नाही. अंगारकीच्या दिवशी ज्यांना शक्य असेल त्यांनी सकाळीच श्री गणपती बाप्पाची पूजा करून घ्यावी. सर्वप्रथम गणपती बाप्पांना तामणात घ्यावे. गणपती बाप्पाला पाण्याचा किंवा दुधाचा अभिषेक करावा. अभिषेक करताना श्री Ganpati Atharvashirsha किंवा श्री गणपती स्तोत्राचे 11 किंवा 21 वेळा पठण करावे. ज्यांना जमत नसेल त्यांनी Ganpati stotra व गणपती अथर्वशीर्षाचे सोबत व्हिडिओ लावून अभिषेक करावा. आपल्याला जर सोबत श्री Ganpati Atharvashirsha किंवा गणपती स्तोत्राचे 11 वेळा पठण करून अभिषेक करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देत आहे, आपण सोबत अभिषेक करू शकतो. त्या व्हिडिओमध्ये अभिषेक कसा करावा, अभिषेक बद्दलची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर Ganpati Atharvashirsha आणि गणपती स्तोत्राचे 11 वेळा पठणही केलेले आहे. त्यामुळे आपल्याला सोबत अभिषेक करणे सोपे जाईल. अभिषेक संपन्न झाल्यावर गणपती बाप्पाला हळद, कुंकू, अक्षता आणि 21 दुर्वा वाहाव्यात. जास्वंदीचे लाल फूल मिळाले तर अतिउत्तम, ते गणपती बाप्पाला अर्पण करावे. आता आपण गणपती बाप्पाच्या कुठल्या सेवा कराव्यात हे बघूया. सर्वप्रथम Ganpati Atharvashirsha, Ganpati stotra, om gan ganpataye namo namah हा मंत्र जाप, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ हे 24 वेळा बोलावे. गणपती महामंत्र या सर्व गणपती बाप्पांच्या सेवा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. कृपया डिस्क्रिप्शन चेक करावे व सोबत सेवा करावी. या सर्व स्तोत्रा मंत्रांचे आपण दिवसभर श्रवणही करू शकतो, ज्याने आपल्याला अंगारकी चतुर्थीला गणपती बाप्पाची सेवा केल्याची फलप्राप्ती होईल. गणपती बाप्पाची पूजा संपन्न झाल्यावर गणपती बाप्पाला मोदक, मिठाई, गूळ खोबरे, खिरापत किंवा साखरेचा नैवेद्य दाखवावा. यावर फक्त तुळशीपत्र वाहू नये. गणपती बाप्पाला दुर्वा अतिप्रिय असल्यामुळे दुर्वा अर्पण करावा. विद्यार्थ्यांनीही श्री गणपती अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्राचे दररोज नियमित न चुकता पठण केल्याने त्यांची बुद्धी तल्लख होते व ते एक पाठी बनतात. अंगारकी चतुर्थीला वेगळेच महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यामुळे वर्षभर ज्यांना चतुर्थीचा उपवास करायचा असेल त्यांनी अवश्य अंगारकीपासून चतुर्थीचा उपवास करणे सुरू करावा. असे मानले जाते की एक अंगारकी केल्याने संपूर्ण वर्षभर संकष्टी केल्याचे पुण्य लाभते. आता आपण अंगारकीच्या दिवशी कुठले उपाय करावेत हे बघूया. सलग 3 दिवस 21 वेळा गणपती अथर्वशीर्षाचे पठण करावे. अंगारकीचा दिवस हा पहिला दिवस धरावा. हे करण्यापूर्वी हातपाय धुवून गणपती बाप्पासमोर बसावे, दिवा लावावा व गणपती अथर्वशीर्षाचे मनोभावे पठण केल्याने मनोवांछित इच्छा पूर्ण होते असा अनुभव आहे. अंगारकीच्या दिवशी दुसरा उपाय कुठला करावा हे बघूया. संकटनाशन श्री गणपती स्तोत्राचे, ज्यामध्ये गणपतीचे 12 नावे आलेली आहेत, याचे 11 वेळा पठण करावे. हे पठण करण्यापूर्वी संकल्प सोडावा. संकल्प कसा करावा हे आपण थोडक्यात बघूया. संकल्प करताना हातामध्ये 2 पळी पाणी घेणे, पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता आणि एक फूल घ्यावे व आपल्या मनातील जी काही इच्छा असेल ती गणपती बाप्पाला बोलून दाखवावी व ती इच्छा पूर्ण व्हावी यासाठी गणपती बाप्पाला प्रार्थना करावी. ही सेवा अंगारकीच्या दिवशी, मंगळवारी किंवा प्रत्येक संकष्टीच्या दिवशी करावी. आता आपण तिसरा उपाय बघूया. ओम नमो भगवते गजाननाय हा मंत्र जाप 11 वेळा करावा. अंगारकीपासून 8 महिने ही सेवा दररोज करावी. या सेवेमुळे आपली इच्छा, आकांक्षा पूर्ण होण्यास मदत होते, सर्व विघ्ननाशन होते. ही सेवा वेळेअभावी जर आपल्याला जमत नसेल तर निदान मंगळवारी 8 महिने ही सेवा अवश्य करावी. आता आपण चौथा उपाय बघूया, ज्यामध्ये नमो हेरंब नमो हेरंब हा मंत्र जाप 21 वेळा दररोज 1 वर्षपर्यंत करावा. ह्या मंत्राचा जाप केल्याने मनोवांछित इच्छा पूर्ण होतात असे बघण्यात येते.
आता आपण पाचवा उपाय बघूया, ज्यामध्ये 120 दिवसांची सेवा आहे. 120 दिवस मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा ह्या मंत्राचा जाप 121 वेळा करायचा आहे. ही सेवा आपण कुठल्याही मंगळवारी सुरू करू शकतो, परंतु अंगारकीच्या दिवशी जर ही सेवा आपण प्रारंभ केली तर याची फलप्राप्ती द्विगुणित होते. या सेवेमध्ये आपली जी इच्छा किंवा मनोकामना आहे ती गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन गणपती बाप्पाला सांगायची आहे व त्यांना तुमची इच्छा पूर्ण व्हावी अशी विनंती करायची आहे. पहिल्या दिवशी गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन 2 विड्याची पाने, 1 रुपया, 1 सुपारी, नारळ, लाल फूल, शक्यतो जास्वंदीचे लाल फूल मिळाले तर अतिउत्तम, गूळ खोबरे आणि डाळिंब अवश्य घ्यावे. गणपती बाप्पासमोर प्रार्थना करावी की अमुक अमुक गोष्टीसाठी मी ही सेवा करत आहे व निर्विघ्नपणे ही सेवा माझ्याकडनं पूर्ण हो व पहिल्या दिवशी 121 वेळा मंगलमूर्ती विघ्नहरा ह्या मंत्राचा जाप करायचा आहे. पहिल्या दिवशी सेवा मंदिरात करावी व दुसऱ्या दिवशीपासनं 119 दिवस सेवा घरी करावी. शक्यतो सेवा ही एकाच वेळी करावी, म्हणजे जर सकाळी तुम्ही सेवा करणार असाल तर ती वेळ नियमित ठेवणे. सोबत सेवा करण्यासाठी आपल्या चॅनलवर 121 वेळा मंगलमूर्ती विघ्नहरा हा मंत्र दिलेला आहे. कृपया तो व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करावा व सोबत सेवा करावी, जेणेकरून 121 वेळा मोजण्याची आपल्याला गरज पडणार नाही. आता आपण नियमांकडे वळूया. नियमामध्ये सर्वप्रथम मांसाहार वर्ज्य करावा व परान्न घेऊ नये. दुसऱ्यांकडे जेवण घेणे टाळावे. सेवेमध्ये खाडा पडू देऊ नये. महिलांना मासिक धर्म आल्यास 4 दिवस वगळून 5व्या दिवसापासून सेवा पुन्हा रुजू करावी. पुन्हा पहिल्यापासून सेवा करण्याची गरज नाही. जिथे आपण थांबला असेल तिथनं पुढे दिवस मोजण्यास सुरुवात करावी व 120 दिवसाची सेवा पूर्ण करावी. ज्या कुणाला मध्ये सुतक आले तर 13 दिवस आपल्याला खंड पडतो, त्यामुळे ही सेवा पुन्हा नव्याने सुरू करावी. आता आपण अंगारकीच्या दिवशी उपवास कधी सोडावा हे बघूया. चंद्रोदयाच्या वेळा प्रत्येक ठिकाणी वेगळ्या असल्याने व्हिडिओच्या शेवटी प्रत्येक ठिकाणच्या चंद्रोदयाच्या वेळा देत आहे, कृपया ते चेक करावे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करावे. Chandroday झाल्यावर चंद्राची पूजा करावी, ज्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता दिव्याने ओवाळावे व चंद्राला अर्घ्य द्यावे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाला हळद, कुंकू, अक्षता, दूर्वा आणि लाल जास्वंद वाहावे व गणपती बाप्पाची aarti करावी. गणपती बाप्पाला आवर्जून खिरापत किंवा मोदकाचा नैवेद्य दाखवावा व त्यानंतर आपण उपवास सोडावा. आजची जर माहिती आपल्याला आवडली असेल तर कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यास सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन येईल व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करावा. त्याचप्रमाणे हाईपही द्यावे व कमेंटमध्ये ganpati bappa morya असे नक्की लिहावे. स्क्रीनवर आपल्याला इतरही गणपती बाप्पांच्या सेवेचे व्हिडिओज येत आहे, कृपया त्यावर क्लिक करून गणपती बाप्पा चरणी आपली सेवा रुजू करावी. श्री स्वामी समर्थ.